नमस्कार, मी संध्या स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण आपल्या सगळ्यांची आवडती झणझणीत आणि तर्रीदार मसाला शेवभाजी कशी तयार करायची ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अगदी सोपी पद्धत मी याच्यात वापरलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता सगळ्यात अगोदर गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की याच्यामध्ये 2 चमचे तेल घालायचे. तेल गरम झाल्यावर 2 मध्यम आकाराचे कांदे मी पातळ कापून घेतलेत, ते या तेलावर आपल्याला खरपूस रंगावर कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजताना तो नेहमी पातळ कापायचा आणि एकदम मोठ्या गॅसवर कांदा भाजायचा जेव्हा आपण मसाल्याची भाजी करतो तेव्हा. आता मी सगळा कांदा मोकळा करून घेणार आहे आणि एकदम खरपूस असा चांगल्या रंगावर कांदा भाजून घेणार आहे. आता आपला कांदा जो आहे तो भाजलेला आहे. इथे मी गॅस कमी केलेला आहे. आता याच्यामध्ये एक छोटी वाटी सुकं खोबरं मी घातलं आहे. हे विकतचं रेडीमेड आहे. तुम्ही याच्यात पाव जर खोबऱ्याचे काप घालायचे असतील तर पावभर खोबरं घ्यायचं आणि त्याचे काप करून याच्यात घालायचे. नंतर एक छोटा चमचा पांढरे तीळ घातलेत. गॅस कमी केलेला आहे आणि अर्धा मिनिट तीळ आणि खोबरं आपल्याला परतवून घ्यायचे. हे झाल्याच्यानंतर एक मध्यम आकाराचं टमाटर पातळ कापून घेतले आणि त्याच्यात सगळ्या बिया मी बाजूला केल्यात. हे टमाटर याच्यात आपल्याला घालायचे आणि एक अर्धा मिनिट याच्यावर कांदा खोबऱ्यासोबत आपल्याला परतवून घ्यायचे. आता याच्यामध्ये एक छोटी वाटी भरून मी पाणी घातले किंवा एखाद 2 चमचे पाणी आपल्याला याच्यात घालायचं, जेणेकरून आपला जो हा मसाला आहे तो खाली लागू नये. आता झाकण ठेवून एक 5 मिनिट हा मसाला आपल्याला सगळा शिजवून घ्यायचा आहे की जोपर्यंत आपलं टमाटर एकदम मऊ शिजेल तोपर्यंत मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता झाकण ठेवून एक 5 मिनिट शिजवून घेतल्याच्या नंतर बघा आता आपले टमाटर जे आहे ते एकदम मऊसूद शिजलेलं आहे. सगळा मसाला एकजीव झालेला आहे आपल्याला पाहिजे तसा. अशाच रंगावर आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे आणि इतकंच टमाटर जे आहे ते आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता हा संपूर्ण जो मसाला आहे तो आपल्याला एकदम थंड करायचा आहे आणि नंतर आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. आता मी ही भाजी करताना जो माझा घरचा तयार केलेला काळा मसाला आहे तो वापरणार आहे. तुमच्याकडे जर तो नसेल तर तुम्ही विकतचा कोणताही काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला याच्यात वापरू शकता. आता हे सगळं थंड झाल्यावर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेतले. याच्यामध्ये 8 ते 10 ज्या आहेत त्या लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत. 1 ते 1.5 इंच आलं पातळ कापून घालायचं आहे आणि थोड्याशा कोथिंबिरीच्या काड्या घालायच्यात. आता हा मसाला जो आहे तो आपल्याला कमीत कमी पाणी घालून मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. कमी पाणी याच्यासाठी घालायचं की जेव्हा आपण मसाला शिजवतो ना, तो शिजवताना आपल्याला फार कमी वेळ लागतो आणि जेवढं आपण जास्तीत जास्त पाणी याच्यामध्ये घालू, जास्त जर पाणी घातलं तर मसाला अंगावर उडण्याची शक्यता पण असते भांड्याच्यामधून आणि मसाला शिजण्यासाठी जो आहे तो आपल्याला बराच वेळ लागतो. आता कमीत कमी पाणी घालून एकदम बारीक स्मूथ अशी या मसाल्याची पेस्ट जी आहे ती मी तयार करून घेतलेली आहे, जेणेकरून आपला मसाला वेगळा आणि पाणी वेगळं असं होणार नाही. आता आपण भाजी तयार करायला घेऊया. भाजी तयार करण्यासाठी मी गॅसवर ज्या कढईमध्ये मसाला भाजला आहे तीच कढई घेतलेली आहे, कारण याच्यामध्ये थोडंसं तेल शिल्लक आहे.
आता याच्यामध्ये आपल्या तेलात जी पळी असते ना ती 3 पळ्या तेल मी याच्यात वापरलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यात तेल कमी जास्त वापरू शकता. आता तेल गरम झालं की एक छोटा कांदा मी याच्यात घालणार आहे बारीक कापून आणि तो गुलाबीसर परतवून घेणार आहे. आता कांद्याचा रंग बदलला की याच्यामध्ये मी 1.5 चमचा घरचा जो काळा मसाला आहे तो घातला आहे. एक चिमूटभर हळद घालायची आहे आणि 2 छोटे चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. 1 छोटा चमचा लाल तिखट घालायचा आहे. आता हा जो काळा मसाला आहे तो बराच तिखट आहे म्हणून मी याच्यामध्ये लाल तिखट कमी वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट याच्यामध्ये कमी जास्त करू शकता. आता पाणी घालून एखादा मिनिट कमी गॅसवर हा मसाला आपल्याला शिजवायचा आहे. गॅस कमी याच्यासाठी करायचा आहे की आपण जे पावडर मसाले तेलात घालतो ना ते करपले नाही पाहिजे आपले, त्याच्यामुळे आपल्याला पाणी घालून हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. आणि नंतर याच्यामध्ये आपण मिक्सरला जो मसाला वाटला आहे तो घालायचा आहे आणि तेल सुटेपर्यंत संपूर्ण मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. बघा आता मसाल्याला बरंच तेल सुटलेलं आहे, पण आपल्याला पाहिजे तसा अजून हा मसाला तयार झालेला नाही आहे. सुरुवातीचे 5 मिनिट आणि अजून 5 मिनिट हा आपल्याला मसाला शिजवून घ्यायचा आहे. एकदम कोरडा मसाला आपल्याला करून घ्यायचा आहे. मिक्सरला आपण वाटताना जेवढं पाणी याच्यामध्ये घातलं होतं तेवढं सगळं पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे आणि एकदम कोरडा मसाला शिजवून घ्यायचा आहे. याने भाजीला जास्त छान चव येते. जेवढा आपण मसाला तेलावर सतत हलवत परतवून घेऊ ना कमी गॅसवर, तेवढीच आपली भाजी चविष्ट होते. आता बघा एकदम कोरडा असा आपला मसाला तयार झालेला आहे. मसाल्याचा छान गोळा तयार झाला की याच्यामध्ये आता मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे आणि चवीपुरतं मीठ आत्ताच मी याच्यामध्ये घालणार आहे. जेव्हा आपण मसाल्याची भाजी करतो ना तेव्हा तेलामध्येच मसाल्यामध्ये मीठ घालायचं, त्याच्यामुळे भाजीला तर्री अतिशय छान येते. आता चवीपुरतं मीठ घातलं की हे सगळं एकजीव करायचं, मसाल्याचा छान गोळा करून घ्यायचा आणि आपल्याला हवं तसं याच्यामध्ये आपण गरम किंवा कोमट पाणी आपल्याला घालायचं आहे. जशी आपल्याला भाजीचा रस्सा घट्ट किंवा पातळ पाहिजे तसं आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता मी याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहे, थंड पाणी घालायचं नाही, कारण भाजीला तर्री कमी येते आणि भाजी उकळण्यासाठी पण वेळ लागतो. गरम पाणी जर घातलं किंवा कोमट घातलं तर भाजीला तर्री अतिशय छान येते आणि भाजी लवकर उकळते. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला आणि ज्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटून घेतला आहे ते भांडं धुवून तेच पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे, कारण आपला मसाला बराच भांड्याला शिल्लक राहतो, तो वाया जाता कामा नये, म्हणून त्या भांड्यात पाणी घालून विसळून ते भांडं आपल्याला याच्यात घालायचं आहे. आता मसाल्याचं पाणी घातल्यावर पण भाजी मला थोडीशी घट्ट वाटते म्हणून मी अजून याच्यात पाणी घालणार आहे, कारण आपण जेव्हा भाजीत शेव घालतो तेव्हा थंड झाल्यावर आपली जी भाजी आहे ती अजून घट्ट होते, त्याच्यामुळे फार घट्ट आत्ताच ठेवायची नाही, फार घट्टही नाही आणि फार पातळही नाही असं आपल्याला याच्यात पाणी घालायचं आहे. आता सगळं एकजीव करायचं आहे, थोडीशी घट्ट वाटते म्हणून मी याच्यात अजून अर्धा ग्लास पाणी घालणार आहे आणि एक 5 मिनटं ही भाजी आपल्याला कमी गॅसवर उकळवून घ्यायची, म्हणजे छान भाजीला तर्री येईल.
आता सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि 5 मिनटं आपण भाजीला उकळी, अजून भाजीला उकळी आलेली पण नाही आहे, तरी पण बघा किती छान तर्री आपल्या भाजीला सुटायला सुरुवात झालेली आहे. आता भाजी उकळली की याच्यामध्ये मी एक वाटी भरून शेव याच्यामध्ये घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जशी तुम्हाला शेव आवडते तशी भाजीमध्ये घालायची. आता भाजी उकळलेली आहे, मी इथे गॅस कमी केला आहे आणि भाजीत मी इथे लसण शेव वापरलेली आहे. ही शेव बरीच कडक असते, त्याच्यामुळे ही शेव वापरली आहे, कारण भाजीमध्ये ही लवकर गाळ होत नाही, त्याच्यामुळे ही शेव मी वाटीभर याच्यात घालणार आहे. आणि शेव घातली की गॅस आपल्याला बंद करायचा आहे, चांगलं मिक्स करायचं आहे आणि गॅस बंद करून टाकायचा. आता आपली ही शेवभाजी जी आहे ती तयार झालेली आहे. बघा किती छान मस्त तर्रीदार अशी शेवभाजी तयार झालेली आहे. मी याच्यात थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून वरून घातली आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अशी झणझणीत आणि तर्रीदार ही शेवभाजी आपली तयार झालेली आहे. अगदी घरच्या साहित्यामध्ये कमीत कमी वेळेमध्ये अगदी सोप्या पद्धतीने आपण शेवभाजी तयार केलेली आहे आणि याची चव हॉटेलमध्ये सुद्धा लागत नाही, इतकी छान मस्त आपली ही या भाजीची चव लागते. माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा ही शेवभाजी तयार करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या पद्धतीने शेवभाजी एकदा नक्की करून बघा आणि झाल्यावर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की कशी झाली आहे. दिसायला जशी छान दिसते ना तशी खायला याच्यापेक्षाही छान मस्त चविष्ट अशी ही शेवभाजी लागते. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.